प्रतिबिंब जनमानसांचे.
दारूच्या नशेत वाहन चालकाचा हैदोस, दोन दुचाकींना धडक, तिघे जखमी. कल्याण महामार्गावरील रेल्वे उड्डाण पुलाजवळ झालेल्या अपघातात एका भरधाव चारचाकी वाहनाने दोन दुचाकींना जोरदार धडक दिली. या दुर्घटनेत तिघे जण जखमी झाले असून त्यापैकी एकाची प्रकृती गंभीर आहे. जखमींवर स्थानिक रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान अपघातानंतर चारचाकी वाहनाचा चालक घटनास्थळावरून फरार झालाय. विशेष म्हणजे वाहनात अर्धी रिकामी दारूची बाटली आढळून आल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. हा अपघात शुक्रवारी दुपारच्या सुमारास घडला. MH 14 EH 4772 या क्रमांकाच्या चारचाकी वाहनाने एका दुचाकीला समोरून जोरदार धडक दिली. या अपघातात रमेश नारायण कारले व राजेश महादेव काकडे, दोघेही राहणार शाहूनगर केडगाव, हे जखमी झाले. अपघातानंतर चालकाने कार रिव्हर्स घेत असताना दुसऱ्या दुचाकीला धडक दिली. यात एक जण गंभीर जखमी झाला आहे. स्थानिक नागरिकांनी तातडीने जखमींना रुग्णालयात दाखल केले. नागरिकांनी चारचाकी वाहनाची पाहणी केली असता त्यात अर्धी रिकामी दारूची बाटली आढळून आली. घटनेची माहिती मिळताच तोफखाना पोलीस ठाण्याचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. अपघातग्रस्त वाहने पोलीस ठाण्यात आणण्यात आली असून जखमींचा जबाब घेतल्यानंतर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. प्रतिनिधी निलेश आगरकर, Nagar News 24, Ahilyanagar.
English बोला आत्मविश्वासाने, प्रॉमिनंटच्या मार्गदर्शनाने. उत्कृष्ट इंग्लिश प्रशिक्षणासाठी आजच संपर्क करा 8600000069.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.